नमस्कार, मी उल्हास. माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या देशामध्ये सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक परिस्थिती प्रचंड पद्धतीने बदललेली आहे असं एकंदरीत चित्र आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सध्याचा जो महत्त्वाचा विषय आहे तो मराठीत सगळे व्यवहार झाले पाहिजेत, मराठीमध्ये बोललं गेलं पाहिजे. परंतु काही महाभाग महाराष्ट्रात राहतात, लहानाचे मोठे होतात, उद्योजक होतात, व्यावसायिक होतात, यशस्वी होतात, मोठमोठ्या कंपन्या करतात, पैसा कमवतात आणि इथल्या मातीला, इथल्या भाषेला मात्र ते जवळ करत नाहीत. व्यापारी दृष्टिकोनातून महाराष्ट्राकडे फक्त पाहतात. अशा मतलबी लोकांच्यामुळे सध्या महाराष्ट्रातलं वातावरण विस्कळीत झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये दोन ठाकरे एकत्रित येण्याचा एक आनंद महाराष्ट्रातल्या लोकांना पाहायला मिळत आहे आणि गरजेचं पण आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा, मराठी अस्मिता टिकवायची असेल तर ठाकरे बंधू, ठाकरेशाही, ठाकरे पॅटर्न, ठाकरे ब्रँड नक्कीच असला पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्र हा कणखर आणि दणकट आणखीन झाल्याशिवाय राहणार नाही. अशा या महाराष्ट्रामध्ये की जो महाराष्ट्र देशाच्या GDPमध्ये सगळ्यात जास्त GST भरतो आणि भारताच्या एकंदरीत 5 ट्रिलियन डॉलरमध्ये 1 ट्रिलियन डॉलरची आम्ही तयारी करू, आम्ही निर्माण करून दाखवू, अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करणारा हा महाराष्ट्र, की जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या टापाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला असा हा महाराष्ट्र, जो महाराष्ट्र महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्याने पावन झालेला हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार महायुतीमध्ये बसतं आणि 6 डिसेंबर 2024ला हे सरकार कामकाजाला सुरुवात करतं. तेव्हापासून त्याचपर्यंत महायुतीतल्या काही बऱ्याचशा आमदार लोकांच्या वाचाळ बडबडीमुळे आणि त्याचबरोबर काही आमदारांच्या गलथान कारभारामुळे सतत एकमेकांवरती आरोप करण्यामध्ये, प्रतिविरोध करण्यामध्ये आणि जाब जबाब देण्यामध्ये या महायुतीचा वेळ जात असून महाराष्ट्रातल्या जनतेचं, कामगारांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं बरीचशी कामं अधुरीच राहिलेली आहेत, असं एकंदरीत चित्र आहे. तर केंद्रात भाजप सरकारवरती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प, भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आंतरराष्ट्रीय नीतीला मात्र ट्रम्प सरकार विरोध करत आहे, अशा पद्धतीचं चित्र आपल्याला दिसतंय. एकेकाळी अमेरिका आपल्याकडून टॅरिफ अतिशय कमी किमतीमध्ये आकारत होता. त्यांच्याबरोबर आपले चांगले आंतरराष्ट्रीय व्यवहार चांगले होते, पण आता मात्र अमेरिकेनं आपल्याकडे वेगळ्या नजरेतून पाहायला सुरुवात केलेली आहे. आजच्या तर पेपरमध्ये त्यांनी सांगितलं की मी 25% जास्त टॅरिफ आकारणार आहे. दंड तर अलगच आहे, म्हणजे 25% जास्त टॅरिफ आपल्याला द्यायची वेळ आली तर आपल्या देशातला व्यापार हा म्हणावा इतका अमेरिकेबरोबर राहणार नाही आणि आपण अडचणीत येऊ, अशा पद्धतीची एक आंतरराष्ट्रीय नीती डोनाल्ड ट्रम्प आपल्याबरोबर करत आहेत. आता अमेरिकेच्या या व्यापारामध्ये आपल्याला किंवा जगातल्या अनेकांना टॅरिफची भीती का वाटते? तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अमेरिकेची जी इकॉनॉमी आहे, GDP आहे, व्यापार आहे, तो 28 ट्रिलियन डॉलर आहे. म्हणजे आपल्यापेक्षा, आपल्या भारतीय इकॉनॉमीपेक्षा, GDPपेक्षा 7 पट जादा आहे आणि चीनपेक्षा 2 पट जादा आहे. हे मार्केट कुणाला सोडवू वाटणार आहे? प्रत्येकाला वाटेल की हे मार्केट मलाच पाहिजे. आणि अशा मार्केटमध्ये आपण जे काय व्यवसायाची किंवा व्यापाराची देवाणघेवाण करणार आहोत त्यामध्ये देशाचं हित लपलेलं असतं. आणि म्हणून आपण अमेरिकेच्या या व्यापारामध्ये जोडण्यासाठी आटोकाट आपण प्रयत्न करत आहोत, परंतु आपल्याला डोनाल्ड ट्रम्प वरून दाबण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपल्या शेजारचं राष्ट्र पाकिस्तान याला मात्र ते कळवून जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत, गोंधळत आहे आणि त्यांना पाकिस्तानला डोनाल्ड ट्रम्प म्हणत आहेत की आम्ही तिथे तेलाच्या खाणी तयार करू आणि एक वेळ अशी येईल की तिथलं तेल भारताला द्यायची वेळ येईल, भारत विकत घेईल. अशा पद्धतीनं डायरेक्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्यावरती आक्रमण सुरू केलेलं आहे, व्यापारी आक्रमण आपण म्हणू. आणि आज तर त्यांनी आपल्यावरती 25%पेक्षा जास्त टॅरिफ लादणार आहे अशा पद्धतीचं त्यांचं पेपरला स्टेटमेंट आलेलं आहे. आपण आपली भारतीय जनसंख्या, लोकसंख्या अमेरिकेपेक्षा 5.4% जादा आहे, तरीसुद्धा आपल्यापेक्षा त्यांची इकॉनॉमी, USAची इकॉनॉमी का मोठी आहे? तर ही लोकसंख्येवरती इकॉनॉमी मोठी ठरत नाही आहे, तर आपल्यामध्ये जी परचेस पॉवर आहे ती आपली वार्षिक 2 लाख रुपये आहे, तर अमेरिकेची परचेस पॉवर 78 लाख रुपये आहे. याचा अर्थ असा आहे की अमेरिकेची परचेसिंग पॉवर वर्षाला एक व्यक्ती दरडोई 78 लाख रुपये खर्च करू शकतो आणि आपल्या देशामध्ये फक्त दरवर्षी एक व्यक्ती 2 लाखापर्यंत खर्च करू शकतो. ही आपली क्षमता आहे आणि ती अमेरिकेची क्षमता आहे. आणि म्हणून अमेरिकेबरोबर जोडलं जाणं, अमेरिकेबरोबर जोडलं जाणं आणि अमेरिकेच्या व्यापारीकरणामध्ये येणं हे कुठल्याही देशाला प्रगतीच्या ठिकाणावरती किंवा आर्थिक विकासावरती घेऊन जाणारं असू शकतं. म्हणूनच अमेरिकेच्या या व्यापारिक क्षेत्रामध्ये प्रत्येक राष्ट्र जोडण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत राहतं. आणि त्यामुळे की काय, भारताला आता सोडणार नाही, कारण भारत देश हा रशियाबरोबर मैत्री करून आहे, रशियातली तो युद्धशस्त्र विकत घेत आहे, त्याचबरोबर ती रशियातून तो तेल विकत घेत आहे आणि खुल्या व्यापारामध्ये विकत आहे आणि त्यातून नफा कमवत आहे. म्हणून डोनाल्ड ट्रम्प आपल्या देशाच्या प्राईम मिनिस्टरला 25% टॅरिफ किंवा आपल्या देशावरती 25%पेक्षा जास्त टॅरिफ लावणार, कारण त्यामुळे रशियामध्ये तुमचा आणि भारताचा व्यापार होत असल्यामुळे रशियाला तो पैसा मिळत आहे आणि रशियाचे आणि युक्रेनचे युद्ध चालू असल्यामुळे युक्रेनची माती होत आहे, मानवहानी होत आहे आणि यामध्ये भारत रशियाला सहकार्य करत आहे. अशा पद्धतीचा विचार व्यक्त करत आपल्यावरती 25%पेक्षा जास्त टॅरिफ लादून आपल्याला अडचणीत कसं आणता येईल याचा विचार ट्रम्प करत आहे. आपला प्रश्न पडला असेल, तसं जर बघितलं तर ट्रम्प आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चांगले मित्र आहेत. अमेरिकेत ट्रम्प म्हणतात नरेंद्र मोदी माझे जिगरी दोस्त आहेत. आपल्या देशामध्ये मोदी सर म्हणतात ट्रम्प हे माझे मित्र आहेत. आणि त्यांची एवढी मोठी जिगरी दोस्ती असताना आपल्या भारतावरती टॅरिफ जास्तीत जास्त लादण्याचा प्रयत्न ट्रम्प का करत आहे, या पाठीमागचं षडयंत्र किंवा या पाठीमागची जी काय आंतरराष्ट्रीय राजकीय आणि व्यापारातली नीती आहे याचं कुठंतरी चिंतन झालं पाहिजे आहे. एकीकडे मित्र म्हणत असताना भारतालाच ते कुठंतरी आर्थिक बाबतीत आणि आंतरराष्ट्रीय राजकीय बाबतीत दाबायचा प्रयत्न करत आहेत, एका बाजूला सारण्याचा प्रयत्न करत आहेत. या गोष्टीवरती आपल्या देशाच्या प्राईम मिनिस्टरांनी बोललं पाहिजे. नुसता स्वदेशीचा नारा करून चालणार नाही, तर या पाठीमागची जी मूलभूत कारणं आहेत की जे आपल्यावरती मोदी, आपल्यावरती भारत देशावरती ट्रम्प 25% जास्त कर लावण्याची भाषा बोलत आहेत, एवढ्यावरतीच ते थांबत नाहीत, तर आपल्या देशाच्या आणि पाकिस्तानच्या युद्धाच्या समाप्तीची घोषणा ते अनेक वेळा करत आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये हे जी काय त्यांनी बिनबुडाची घुसखोरी केलेली आहे या संदर्भात आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी बोलणार आहेत की नाही? ट्रम्प भारत पाकिस्तानचं युद्ध मीच थांबवलं असं म्हणत असताना देशाचे पंतप्रधान मोदी हे शांत का आहेत याचं चिंतनही आपल्या देशाच्या प्राईम मिनिस्टरने करायला हवं आहे. भारतीयांना सांगायला पाहिजे आहे की ते असे का बोलत आहेत किंवा ते जे बोलत आहे ते खोटं बोलत आहे, चुकीचं बोलत आहेत. आमचा देश आणि आम्ही आमच्या देशासाठी खंबीर आहोत अशा पद्धतीची भूमिका देशाचे पंतप्रधान का घेत नाहीत हा खरा चर्चेचा आणि बोलण्याचा विषय आहे. त्याचबरोबर आज 5 तारीख आहे, 5 ऑगस्ट आहे आणि आज 5 ऑगस्ट रोजी भारतीय निवडणूक आयोगाच्या विरोधात मी बॉम्ब फोडणार आहे. मी त्यांच्या काही अनियमितता आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कशा पद्धतीने BJPचं काम निवडणूक आयोग कशा पद्धतीने करत आहे, त्यांना फॉर कसा आहे, या संदर्भामध्ये मी प्रेस नोट किंवा प्रेस समोर विचार व्यक्त करणार आहे. अशा पद्धतीचा निर्धार विरोधी पक्षाचे नेते, महायुतीचे गठबंधन महायुतीचे नेते राहुल गांधी यांनी केलेला होता. परंतु झारखंडचे आदिवासी नेते, समाजसुधारक शिबू सोरेन यांचं आकस्मिक निधन झालं आणि त्यामुळे त्यांनी राहुल गांधी यांनी त्यांचं जे निवडणूक आयोगाच्या विरोधातलं जे आंदोलन होतं किंवा त्यांना जे काय प्रेससमोर सांगायचं होतं ते त्यांनी 2 दिवस पुढे ढकललेलं आहे. हा एक विचार.
झारखंडचे नेते शिबू सोरेन यांना मी माझ्या इक्वालिटी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनम्र अभिवादन करतो. आणि त्यांच्या निधनामुळे राहुल गांधी यांनी 2 दिवस त्यांचं आंदोलन पुढे ढकललेलं आहे. पण हे ढकलत असताना, हे आंदोलन करत असताना राहुल गांधी यांनी एक निक्षून सांगितलं की मी आता लढल्याशिवाय मागे हटणार नाही. मी अशा अग्नीमध्ये हात घातलेला आहे, मी असा अग्निप्रवेश करत आहे की आता मात्र मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय शांत बसणार नाही. एक कविता आहे, ते काव्य असं आहे: ध्येय हस्तगत करीन मी आकाश पाताळ एक करुनी, जिद्द अंगी बाळगून यशाची स्फूर्ती घेईल ज्ञानाची मी, बहु येतील पुढे अनंत संकटे, होईन स्वार सोसून सुखदुःखे, कठोर करुनी मज पाऊल तव, काढीन पथ अंगारातून मी, अथांग व्यापले भुवर जल, पार करीन शीतल सागर, मनी हाच घेऊन ध्यास, होईन सूर्यासम स्वयदीप मी. अशा पद्धतीचा निर्धार राहुल गांधींच्या या आंदोलनातून आपल्याला दिसून येतो. त्यांनी बीजेपीच्या त्याचबरोबर निवडणूक आयोगाच्या विरोधात प्रचंड मोठं बंड त्यांनी उभा केलेला आहे. आणि ते म्हणतात की निवडणूक आयोग कशा पद्धतीने बीजेपीसाठी काम करतो आहे त्या संदर्भातले पुरेसे पुरेसे पुरावे माझ्याकडे आहे, काही व्हिडिओ सीडीज माझ्याकडे आहे, काही मुलाखती आहे. नक्कीच त्यांच्याकडे काहीतरी असणार आहे की जेणेकरून त्यांनी आज संबंध जगभर खळबळ उडवून दिलेली आहे की या बीजेपीला आणि बीजेपीच्या निवडणूक आयोगाला आता मात्र मी सोडणार नाही. जे सत्य आहे ते सत्य मी जनतेसमोर आणणारच आहे आणि ते आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अशा पद्धतीचा विचार राहुल गांधी यांनी व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे सर्वेसर्वा उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांना स्वतःहून फोन केलेला आहे आणि त्यांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही सुद्धा बीजेपीच्या आणि त्यांच्या रणनीतीच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातून जबरदस्त आणि कणखरपणे अतिशय ताकदीनं वाघासारखं निडर होऊन काम करत आहात. मी तुम्हाला निमंत्रित करू इच्छितोय की तुम्ही माझ्याकडे या, दिल्लीला या, आपल्या घरी आपण बसूयात आणि या संदर्भातलं मला काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, प्लॅनिंग करायचं आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही जी पार्टी 10 ते 15 अशा पार्लमेंट मेंबर की जे मेंबर्स इकडून तिकडून वाटेवर ज्या ज्या काय जादू किंवा कलात्मकता करून निवडून आणलेले आहेत आणि त्याला निवडणूक आयोगानं जे सहकार्य केलेलं आहे आणि त्याच 10 ते 15 असणाऱ्या मेंबर ऑफ पार्लमेंटच्या जीवावरती या देशाचे पंतप्रधान मोदी बनलेले आहेत. आणि या संदर्भातल्या मूलभूत गोष्टींशी मला चर्चा करायची आहे. म्हणून राहुल गांधी यांनी उद्धव ठाकरे यांना फोन केलेला आहे, तामिळनाडूच्या स्टॅलिनना फोन केलेला आहे, ममता बॅनर्जींना केलेला आहे, अखिलेशला केलेला आहे. या सगळ्या विरोधी पक्षांच्या नेत्यांना ते एकत्रित करून भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोग याच्या संदर्भामध्ये आणि काही अनियमितता या गोष्टीवरती ते प्रकाश टाकणार आहेत आणि त्या समग्र अशा आंदोलनाचं प्लॅनिंग करायचं आहे. म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या उद्धव ठाकरे यांना प्रथम आणि थेट फोन करून निमंत्रण दिलेलं आहे. खरं तर येणारा काळ आपल्याला काहीतरी भव्य दिव्य नक्कीच पाहायला मिळणार आहे. एकीकडे पंतप्रधान मोदी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेटायला जात आहेत, दुसरीकडे सेपरेट गृहमंत्री अमित शहा पण मुर्मू यांना भेटायला जात आहेत. वेगळ्या पद्धतीने चर्चा होत आहेत. एकीकडे राहुल गांधी सगळ्या विरोधी पक्षातील लीडर लोकांना बोलवत आहेत आणि दिल्लीमध्ये रणनीती आखण्यासाठीचं प्लॅनिंग करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला काहीतरी वेगळं आणि आशयघन पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे की ज्याच्यामुळे या देशाच्या राजकारणामध्ये एक वेगळ्याच पद्धतीचा टर्न आपल्याला बघायला मिळणार आहे. अशी एकंदरीत या महाराष्ट्राचे तसेच या देशाची परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून निस्पृहता काय असते किंवा राजकारणामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक पद्धतीने कसं राजकारण करायचं आहे अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं, त्याचबरोबर साम दाम दंड भेद वापरून उभारलेलं जे काय साम्राज्य आहे त्या साम्राज्याच्या संदर्भात संपूर्ण उहापोह, आत्मचिंतन आणि रेखाटन सर्वांना पाहायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. त्या त्यावेळीच्या त्या त्या गोष्टी नक्कीच मी तुमच्याशी शेअर करेन. परंतु राहुल गांधी यांनी डोनाल्ड ट्रम्प म्हटलेले होते इंडियन इकॉनॉमी ही डेड झालेली आहे, त्याचाही सूर त्यांनी आवळलेला आहे. एकीकडे भारत हा आर्थिक सत्तेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आलेला आहे, येणार आहे, जवळजवळ येऊन ठेपलेला आहे, असं जरी जागतिक नाणेनिधीनं सांगितलं असलं तरीसुद्धा सामान्य जनता मात्र संभ्रमात आहे की डोनाल्ड ट्रम्प म्हणतात डेड इंडियन इकॉनॉमी झाली आहे, तर राहुल गांधी त्यांना साथ देत आहेत. एकीकडे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणते की जगात तिसऱ्या क्रमांकावरती भारतीय अर्थव्यवस्था येत आहे. हा सगळा काही संभ्रम येणाऱ्या काळात नक्कीच दूर होणार आहे. आता इतकंच. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.